शौर्य, परंपरा, संस्कृती आणि अभिमानाचं प्रतीक असलेलं आमचं महाराष्ट्र राज्य आजच्याच दिवशी एकोणावीसशे साठमध्ये अस्तित्वात आलं. महाराष्ट्राच्या प्रत्येक भूमीला, मातीतल्या माणसाला आणि मराठमोळ्या संस्कृतीला माझा सलाम. महाराष्ट्र माझा. पुकारा मावळ्यांची झंकारता ढोल ताशा, शूरांची भूमी ही माझा महाराष्ट्र आशा. साहित्य संगीत निसर्गाची शान, प्रेम शौर्य श्रम हेच आमचा मान. पर्वत सागर गडकिल्ल्यांची शान, मराठ्यांच्या रणभूमीचा हा महान प्रस्थान. एक मेचा दिवस हा गौरवाचा गान, जय महाराष्ट्र अभिमान माझा प्राण. तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र.